नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघा, आता दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहेत. विद्यार्थ्यांचा मराठी, गणित आणि इंग्रजी विषयाचा सराव व्हावा यासाठी यापूर्वी आपल्याला गणितासाठी करूया मैत्री गणिताशी, मराठीसाठी शिकू आनंदे आणि इंग्रजीसाठीच्या माय इंग्लिश वर्कबुक या कार्यपुस्तिका उपलब्ध झाल्या होत्या. सुट्ट्यामध्ये वेळ मिळाल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही इयत्ता पहिली ते पाचवीच्या त्या कार्यपुस्तिका बघू शकता आणि विद्यार्थ्यांचा जास्तीचा सराव घेऊ शकता. बघा, आता या ठिकाणी आपल्याला आजचा जो पेपर आहे तो आपण बघणार आहोत संकलित मूल्यमापन प्रथम सत्र किंवा भाग एक यापैकी इयत्ता चौथीचा परिसर अभ्यासचा पेपर. बघा, जर परिसर अभ्यासचा पेपर बघितला तर तो या ठिकाणी लेखीसाठी एकूण तीस गुणांसाठीचा आहे, ज्यामध्ये भाग एक हा परिसर अभ्यास भाग एक मधल्या प्रश्नांवर आधारित असणार आहे, तर भाग दोन हा परिसर अभ्यास भाग दोन मधील प्रश्नांशी संदर्भात असणार आहे. भाग एक मध्ये बघा, पहिला प्रश्न जो आहे तो आहे कंसातील योग्य शब्द निवडून गाळलेल्या जागा भर, एकूण चार गुणांसाठी. यामध्ये पहिली गाळलेली जागा आपल्याला सांगितलेली आहे. बघा, पृथ्वीपासून उंचावरची हवा पृथ्वीलगतच्या हवेपेक्षा टिंबटिंब असते. गाळलेल्या जागा भरण्यासाठी आपल्याला या ठिकाणी कंसात दिलेले शब्द आहेत कीटकनाशके, द्रावण, साखर आणि विरळ. यापासून बघा, यापैकी आपलं उत्तर असणार आहे विरळ. फळांमध्ये टिंबटिंब असल्याने फळे गोड लागतात, साखर. पाण्यात एखादा पदार्थ विरघळल्याने बनलेल्या मिश्रणाला द्रावण म्हणतात. वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण कीटकनाशके फवारतो. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी अचूक उत्तर लिहिल्यानंतर त्याला चारपैकी चार गुण मिळणार आहेत. पुढचा आहे बघा, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिही. फुलपाखरांच्या अळीला सुरवंट म्हणतात. बघा, या ठिकाणी हे विधान आहे बरोबर. डोक्याच्या आतल्या पोकळीला कटी पोकळी म्हणतात, चूक. गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी जमतो, बरोबर. जीर्ण झालेल्या कपड्यांचा लगदा तयार करतात, बरोबर. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लिहिल्यानंतर त्याला चारपैकी गुण मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिही, फक्त चार. आपल्याला एकूण पाच प्रश्न दिलेले आहेत, त्या पाच पैकी कोणत्याही चार प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपल्याला सोडवणं अपेक्षित आहे, ज्याचे आपल्याला चार गुण मिळणार आहेत. पहिला प्रश्न आहे, ग्रामीण भागात आजारी लोकांकरता कोणती सोय असते? प्रश्नाचं वाक्य प्रश्नाचं उत्तर पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कापड विणण्यासाठी कशाचा उपयोग करतात? चरखा किंवा शिवणयंत्र. कापड विणण्यासाठी या ठिकाणी चरख्याचा उपयोग केला जातो. त्यानंतर वातावरण म्हणजे काय? पृथ्वीभोवतालच्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. जास्त पावसाच्या प्रदेशात कोणती पिके घेतली जातात? बघा आता जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये तांदूळ, नारळ, नाचणी, वरई यासारखी पिके घेतली जातात. हिवाळ्यात पानगळीचा ऋतू हिवाळ्याला पानगळीचा ऋतू का म्हणतात? थंड वातावरणामुळे हिवाळ्यात पानगळती होते. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये तापमान कमी असल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन कमी स्वरूपात होतं, म्हणून या ठिकाणी जुनी पानं गळून झाडांची पानगळती होते. बघा त्यानंतर आहेत औषधी वनस्पती, तुळस, कोरफड या आहेत औषधी वनस्पती. गव्हापासून बनवले जाणारे पदार्थ पोळ्या, कुरडई. आंतरेंद्रिय हृदय, मेंदू. बघा आता पुढे काही आजारांची नावे दिली आहेत, त्यापैकी कोणते आजार लवकर बरे होणारे आहेत, कोणते आजार लवकर बरे न होणारे आहेत ते ठरवा. यामध्ये बघा आजार दिलेले आहेत सर्दी, चिकनगुनिया, हिवताप, पाय मुरगळणे, खेळताना खरचटणे आणि कावीळ. जर बघितलं तर या ठिकाणी सर्दी लवकर बरी होते, चिकनगुनियाला थोडासा जास्त वेळ लागतो, हिवताप हा लवकर बरा होतो, पाय मुरगळणे हा देखील त्या त्या प्रमाणानुसार लवकर किंवा थोडा वेळ लागेल, खेळताना खरचटणे लवकर बरं होतं आणि कावीळ हा लवकर न बरा होणारा आजार आहे. आता बघा परिसर अभ्यास भाग दोन यामध्ये जो दिलेला आहे प्रश्न पहिला तो आहे योग्य जोड्या जुळव. कोंढाण्याचे सुभेदार सरलक्षर सरलष्कर, भोरप्या डोंगर, शहाजीराजे, प्रतापगड, दादाजी कोंडदेव आणि राजगड. यामध्ये कोंढाण्याचे सुभेदार आहेत दादाजी कोंडदेव, सरलष्कर शहाजीराजे आणि भोरप्या डोंगर प्रतापगड. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी अचूक जोड्या लावल्यानंतर त्याला तीन पैकी गुण मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द निवडून लिही, फक्त चार, दोन गुणांसाठी. बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे, प्र फक्त दोन अशा पद्धतीने या ठिकाणी लिहायला पाहिजे होतं. रायरीच्या किल्ल्यास शिवरायांनी टिंबटिंब हे नाव दिले, राजगड. शिवरायांची राजमुद्रा टिंबटिंब भाषेत होती, संस्कृत. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणतात. अचूक पर्यायाचे वर्तुळ ठळक कर. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. संत नामदेव कोणत्या गावचे होते? आळंदी, देहू, पैठण, नरसी. या ठिकाणी संत नामदेव नरसी गावचे होते. तर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. तोरणा किल्ल्यावर कोणत्या दोन भक्कम माच्या होत्या? या ठिकाणी बघा, तोरणा किल्ल्यावर ज्या दोन भक्कम माच्या होत्या त्यांचं नाव होतं झुंजार माची आणि दुसरी होती बुधला माची. शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत? या ठिकाणी बघा, शिवराय मावळ्यांच्या मुलांसोबत लपंडाव, चेंडू, भोवरा यासारखे खेळ खेळत असत. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रात कोणत्या दोन सुलतानांची सत्ता होती? अहमदनगरचा विजामशहा, निजामशहा व विजापूरचा आदिलशहा. विजापूरचा आदिलशहा. श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते? बघा, चक्रधर स्वामींना स्त्री पुरुष, जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते. त्यानंतर आहे अफजल खानाने कोणकोणत्या देवालयांना उपद्रव दिला? अफजल खानाने तुळजापूर, पंढरपूर या देवालयांना उपद्रव केला. अशा पद्धतीनं आज आपण इयत्ता चौथीचा परिसर अभ्यासचा पेपर, त्यामध्ये आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे कशा पद्धतीनं लिहायची याविषयीची माहिती घेतली. याचबरोबर तुम्हाला सरावासाठी मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका पाहायच्या असतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन संकलित किंवा पायाभूत चाचणी या प्लेलिस्टमध्ये तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बघा, तुमच्या मुलांचा जर तुम्हाला दिवाळीमध्ये सराव करायचा असेल तर या ठिकाणी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीचे देखील व्हिडिओ आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते सर्व ॲक्टिव्हिटीचे व्हिडिओ देखील बघू शकता.
त्याचबरोबर मुलांच्या मराठी इंग्रजी वाचनासाठी ज्या वेगवेगळ्या कृती घेतलेल्या आहेत त्यांचा देखील सराव तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांसाठी करू शकता व कमीत कमी वेळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना वाचन शिकवू शकता. चॅनलला जर तुम्ही नव्याने भेट दिली असेल किंवा पहिल्यांदा भेट दिली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इतरां तुमच्यासारखाच इतरांनाही फायदा व्हावा यासाठी चॅनलला नक्कीच शेअर करा, जेणेकरून इतरांनाही या चॅनलचा फायदा घेता येईल आणि विद्यार्थ्यांना त्यांचा अभ्यास करणं सोपं जाईल. बघा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे नक्कीच तुम्ही करूया मैत्री गणिताशी हे व्हिडिओ एकदा जाऊन बघा.